नमस्कार. आता वाजले पाच वाजून अठ्ठावन्न मिनिट झाले सकाळचे.
हा सर.
शेतकऱ्याला अंदाज द्या सर्व. एक जून, एक जुलै, दोन जुलै पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ जोरदार पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे म्हणजे तिकडं.
चार दिवस लगातार आजपासून.
हो, यवतमाळकडं मुसळधार राहील, यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील. त्याच्यानंतर चंद्रपूरकडे राहील, नागपूरकडे राहील, अमरावतीकडे राहील, त्याच्यानंतर अकोल्याकडे राहील, पुसद, वाशिम, हिंगोली तिकडे पण खूप जोरात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी रिमझिम पडत, कुठं लय जोरात पडेल, कुठं उघड्याला पाणी येईल, कुठं नदीला पाणी येईल, कुठं पूर येईल.
हा सर, म्हणजे वि-
अशी परिस्थिती तीन तारखेपर्यंत राहणार आहे.
हा म्हणजे वि- विदर्भात जोरदार बॅटिंग होणार आहे पावसाची.
हो, जोरदार, म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात. त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे एक दोन तीन. मला काय झालं, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा हे शेतकऱ्याचे फोन आले, आमच्याकडे कधी येईल. मग त्यांना एक त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी, जिल्हा परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव यांना एक सांगू इच्छितो. आज एक दोन तीनच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्याकडे चांगला पाऊस पडणार आहे. ज्यांना ज्यांचं उगवलं की त्यांना जीवदान ठरणार आहे,
हा सर, म्हणजे आ- या शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे.
आनंदाची मराठवाड्यात. त्याच्यानंतर आणखीन पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की पश्चिम महाराष्ट्रात देखील काही भागामध्ये पाऊस आहे आणि काही भागामध्ये उघडलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तीस एक दोन तीनच्या दरम्यान पाऊस पडणार आहे.
हा सर.
तिकडे थोडा भाग बदलत पडणार आहे पण. आणि बीड जिल्ह्यात मध्ये खूप पडणार आहे. गेवराईमध्ये कालच आमदार साहेबाचा फोन आला, अमरसिंह पंडित आहेत ना माझे आमदार, तर आम आमच्या गेवराईकडे पाऊस नाही, बीड जिल्ह्यात नाही, तर साहेबाचा फोन आला.
हा सर.
तर त्यांना म्हटलं तुम्ही काय करा, फक्त दोनच बहात्तर तास, अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस घंटेच वाट बघा म्हटलं, पाऊस येणार आहे म्हटलं.
हा म्हणजे त्यांच्यासाठी दोन जुलै ही तारीख दिलेली आहे सर म्हणजे.
नाही, त्यांना तीस एक, त्यांना एक दोन तीन दिली.
हा. हा म्हणजे एक दोन तीन. सर नक्कीच. आणि जे राहिलेले भाग आहे त्या भागांना देखील यामध्ये आता तो पाऊस घेणार आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आता.
हो,
हा सर, नक्कीच सर. आणि खानदेशमध्ये पाऊस चालूच राहील समजा ते.
खानदेशला खूप पडणार, म्हणजे विदर्भात, विदर्भात लय जोरदार बॅटिंग आहे. पण याच्या पाठीमागून पुन्हा नंतर बॅटिंग आहे डबल डबल.
हा सर, म्हणजे विदर्भात जास्त जोर याचा म्हणजे म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती पण येऊ शकते यामध्ये.
हो, विदर्भात, विदर्भात आता याच सुद्धा ना पूर येणार आहे आता उद्या. आता जे पाऊस येणार आहे समजा रात्रीपासून जे पडणार आहे समजा
हा.
एक खूप पाणी पाणी होणार आहे विदर्भात, म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात.
हा म्हणजे नक्कीच या जिल्ह्यांना म्हणजे समजा अलर्टच म्हणता येईल आता विदर्भात.
हो, आता हे सहा पाच अकरा जिल्हे झाले समजा. परत एकदा सांगतो, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात खूप पडणार, पुसदकर पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेडकर देखील आहे, त्याच्यानंतर म्हणजे विदर्भ संपूर्णच आहे पाऊस. त्याच्यानंतर ते पाऊस परभणीकडे येणार आहे, पुन्हा लातूरकडे येणार आहे, पुन्हा बीड जिल्ह्यात आहे, धाराशिवकडे आहे, त्याच्यानंतर इकडं जालना, संभाजीनगर, बुलढाणा. बुलढाणा इथं जरा जास्तच राहणार आहे तिकडे, म्हणजे घाटाच्या खाली तिकडे जळगावकडे खूप पडणार आहे.
म्हणजे
हा, जळगाव, संभाजीनगर, तसंच मग तसंच कळवण तिकडे, मग नंदुरबार, धुळेकर आणि गुजरात, राजस्थानी खूप पडणार आहे दहा दिवस, दहा तारखेपर्यंत. म्हणजे त्यांना तिकडल्या बातम्या आपल्याकडे येतील, तिकडे अतिवृष्टी झाली, मुसळधार झाला म्हणून.
सर म्हणजे नक्कीच तुम्ही शेतकऱ्यांना मोठा अलर्ट करून दिलेला आहे सर आणि विदर्भात तुम्ही खूप बॅटिंग सांगितलेली आहे पावसाची.
हम्म.
हा नक्कीच सर. आणि तुमचं सर म्हणजे सकाळीच तुम्ही मला कॉल केलाय अंदाजासाठी सर आणि आपल्या
मी आता तुम्हाला सांगतो, सकाळी पहाटे चारला गाडीत बसलेलो मी चाललो याला आळेफाटा इकडं मुंबईकडे चाललो.
हा सर. मध्ये
शेतकऱ्याला म्हणा काय करा, नदी स्प्रिंकलरचे पाईप असले तर काढून ठेवा बाजूला, कारण की ह्यावेळेस पण लय जोरात पाऊस पडणार आहे म्हणा.
नाही सर, बरोबर आहे. कारण की वाहून जातील जे काही असतील ते सामान म्हणजे वस्तू असतात शेतीचं ते आत ठेवून द्या आपलं.